नेनो ब्रह्ममार्ग चुकले, उघडे पंढरपुराशी आले, भक्त पुंडलिके देखिले, उभे केले विटेवरी. संतांकडे जाताना देव निर्गुणात जाऊ शकतो, पण निर्गुण नाही, त्याला सगुण व्हायला आवडते. तीर्थे तया ठाया येती पुनीत वावया, पर्वकाळ पाया तडी वसे वैष्णवा, ऐसे शंकर सांगे ऋषी जवळी, सकळ तीर्थे माध्यान काळी, येती पुंडलिका जवळी, करते आंघोळी वंदिती चरण. हे दोन चरण या अभंगाचे, तिसरा आणि चौथं चरण सलग म्हणायचं. काय करतो? निर्गुण आकार झाला गुणवंत, गाली दंडवत पूजोनिया. गाली दंडवत पण कशासाठी? तीर्थे त्यांची इच्छा करीती नित्यकाळ, वावया निर्मळापणासी. तिथं दंडवत का घालायचं? अरे ज्या चोखोबरांच्या, ज्या मुक्ताबाईच्या, ज्या ज्ञानोबरांच्या चरणावर जगातली सगळी तीर्थ लोटांगण घालायला येतात. इथून माणसं काशीला जातात आणि ती काशीची गंगा माता ज्ञानोबारांना ज्ञानोबाचे पायी मिठी घाली गंगाबाई. ती म्हणते माऊली मला सोडू नका, सोडू नका, सोडू नका. शेवटी नामदेवराय म्हणतात नामा म्हणे सोडाबाई, ज्ञानदेव सर्वाठाई. तीर्थे पर्वकाळ येती पायापे सकळ, सकळ तीर्थ सकळ पर्वकाळ जिथे लोटांगण घालायला चोखोबरांच्या चरणावर येत असतील तिथे माझा काय कोण तो विचार, वर्णावया पार महिमा त्यांचा. म्हणून मी आता तिथं जाईल. दोन्ही चरण तुमच्या शंभर टक्के लक्षात आलेली असावी. तिसऱ्या चरणामध्ये पूजन महिमा सांगितला, चौथ्या चरणामध्ये पवित्रतेचा महिमा सांगितला आणि अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये संतांचा शक्ती महिमा सांगितला. काय
तुका म्हणते
पाचवं चरण? अष्टमा सिद्धींचा कोणाला पाड. काय संतांकडे? अहो भिंत चालवायची इच्छा नव्हती पण चालवली. मिरविला बळीवार सिद्धाईचा. रेडा बोलवायची इच्छा नव्हती, बोलवला. मिरविला बळीवार सिद्धाईचा. लाखो प्रेत मुक्ताबाईच्या हातात कुत्र्याचं हाडूक आलं, लाखो प्रेत झोपलेली निळामणीजी ही प्रेते जिबविली. साधी गोष्ट ही, इच्छा नव्हती पण हे केलं का? बल सुद्धा माणसाला कधी कधी समाजापुढे दाखवावं लागतं. ते बल पाहिलं, इथं माणसं नीट बोलत नाही आणि रेड्याच्या मुखातून वेद ज्ञानोबाराय बोलतात. होता कृपा तुमची पशु बोले वेद. ही ज्यांची ताकद आहे, ही ज्यांची शक्ती आहे. अष्टमा सिद्धींचा कोणाला पाड. पुढं इतकं सगळं असून सुद्धा पुढं शिंदे महाराज वागो नेदी आड तया कोणी, त्याच्या आड राहून किंवा त्याचा सांभाळ करून त्याचा मोठेपणा मिरवून त्याचं एक वेगळं अधिराज्य निर्माण करायचं हे आमच्या संतांना कधी जमलं नाही. जिथं अष्टमा सिद्धी त्या ज्ञानोबारांच्या चोखोबरांच्या दारात लोटांगण घालतात, माझ्या चितकाला मुक्ताबाईच्या दारात लोटांगण घालतात, तेथे माझा काय कोण तो विचार, वर्णावया पार महिमा त्यांचा. दहावीस झाले आणि पाच चरण आपण संपवलेली आहेत. राहिलेल्या दहा मिनिटामध्ये मला जाणीव आहे ते म्हणावंच लागेल.
माझा मुंगळा झाला तरी चालेल, पण पिंगळा मात्र म्हणावंच लागेल. मला इतके फोन आले की मी माझा मोबाईल घेऊ शकलो नाही, बंद केले नाही. पण ते ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं आहे. कधी कधी असं वाटतं ते सोडूनही मला बरंच काही येतं. चुकीच्या कल्पनेत मनुष्याला एखाद्या वेळेला बघू नये. का आई माझी म्हणतात पुरुषोत्तम महाराज, अरे पुरुषोत्तम महाराजांचं आई माझीच्या व्यतिरिक्त kirtan ऐकून बघा, एखाद्या फळावर, आळंदीला, पंढरीला, कुठल्याही गावातलं kirtan ऐकून बघा, आई माझी थोडा वेळ विसरून जा. ते उगं तुमच्या आवडीचं आहे, तुमच्या काळजातलंही म्हणून आम्हाला म्हणावं वाटतं. नाही तर ते सोडून सुद्धा आमच्या पाटणकर बाबांनी, आमच्या हरणे बाबांनी, माझ्या वक्ते बाबांनी कृपा केली ना आमच्यावर. तसं होत नाही महाराज, होतच नाही. मग अशी पुरुषोत्तम महाराजांच्या वडिलांच्या डोळ्यात आमच्या बाबांचं दर्शन घेतलं मी. बाबा बसलेले होते मांडीच, गळा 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 पाणी आलं डोळ्याला. पुत्राच्या विजयी पिता संतो, हे सोहळा पाहिला बास. अरे हा सोहळा पाहिला, आता त्या महात्म्याच्या अंतःकरणातली भावना आहे, बास झालं काम. काय पाहायचं राहिलं आता जीवनात दुसरं. मला एक दोन चार पाच दिवसापासून बरेच फोन येत आहे, महाराजांना सगळे शुभेच्छा देत आहे, भावी भावी शुभेच्छा देत आहे, तुम्ही काय म्हणाल? अरे म्हटलं ते व्यक्तिमत्व इतकं मोठं आहे की त्यांना शुभेच्छा द्यायला माझी उंची खूप कमी आहे. पण ज्या दिवशी माणसं शुभेच्छा देतात त्या दिवशी माणसाचं भलं होत नाही. पुरुषोत्तम महाराजांना ज्या दिवशी चोखोबाराय आशीर्वाद देतील त्या दिवशी जगातल्या कोणत्याच आशीर्वादाची गरज पडणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप इच्छा उत्कंठा मनात आहे ना. आम्ही ज्या वेळेला मैत्रीमध्ये चर्चा करतो असा दिवस नाही की फोन होत नाही. कधी फोन झाला नाही तर मन लागत नाही. हा दादा कुठं असेल, तो माझा भाऊ कुठं असेल, एका माईची लेकरं म्हणून प्रवासाला निघालेली कायम रोडच्या प्रवासाला कोण्या दिशेत रे दादा, किती वेळ आहे रे, कसं वातावरण होतं रे, तुझा आवाज कसा आहे रे, तुझी तब्येत कशी आहे रे, हे बोलणं झालं की मग त्याच्या पुढचा विषय निघतो. हजारदा ते विषय निघतात. नाही नाही, माझं इसरूळ गाव, मला असं वाटतं इथं नाम फाउंडेशनच्या माध्यमातून काही काम करावं का पाण्यासाठी, इथं झाडच लावावे का दादा, एखादं हॉस्पिटल बांधलं तर कसं होईल रे दादा, एखादी आदिवाशांकरता शाळा बांधली तर कसं होईल रे, हे चोखोबाऱ्याचं मंदिर बांधलं आपण, चोखा मेळा बंका जातीचे महार त्यासी सर्वेश्वर ऐक्य करी. अरे माझ्या संतांना जर त्रास झाला तर या जगात असे अनेक दुबळे माणसं आहे दादा, त्यांच्याकरता आपण काम करू शकतो का रे? वारकरी संप्रदायाची एखादी संस्था उघडू शकतो का रे? माझ्या पाटणकर बाबाचं गोरगरिबाचं एखादं बच्चे नेऊन घालू शकतो का रे? हा जसा पुरुषोत्तम घडला तसं माझ्या पाटणकर बाबाचा हात ज्याच्या पाठीला लागेल तसा एखादा पुरुषोत्तम या आश्रमात तयार होऊ शकतो का रे? ही ज्याच्या अंतःकरणातली भावना आहे. याला मन मोठं लागतं तसं ते होत नाही, उदार अंतःकरण लागतं त्याला.
ते काही विशिष्ट टप्प्यावर विशिष्ट क्षेत्रात गेल्यावरच होतं या मताचा मी नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त राहून सुद्धा मला काही करता येईल का हा विचार महाराजांचा. सहज मनात म्हटलं होईल दादा. मागे तर हॉस्पिटलचं भूत इतकं डोक्यात घुसलं की उतरत नव्हतं. नाही ना, हॉस्पिटलच करायचं, हॉस्पिटलच करायचं. आम्ही आता मुक्त निरामय चॅरिटेबल ट्रस्टचं काम हातात घेतलंय. त्याच्या अनेक, मी त्या संस्थेचा अध्यक्ष, अनेक पदाधिकारी इथं नाशिकचे बसलेले, मुंबईचे सुद्धा माणसं आलेली, तुकाराम भाऊ त्या संस्थेत आहे. वाटतं ना आम्हाला सगळ्यांना एकत्रित येऊन आम्ही एक नवीन निर्णय घेतलेला आहे. आम्ही नाशिकच्या सिव्हिल सर्जनांसोबत, आमच्या सुदर्शन दादांचे वडील नाशिकला आता चॅरिटी कमिशन ऑफिसर आहे, आता त्यांची बदली मुंबईवरून त्यांचं ट्रान्सफरच नाशिकला झालं. काय केलं पाहिजे? एक तो मंदिर हो गया, आगे क्या करना चाहिए? कुछ तो भी करना चाहिए. हम समाज का कुछ देने लगते हैं, कुछ तो भी देना चाहिए. हम जाएंगे, झोली फैलाएंगे. अरे प्रेम भरने वाले लोग समाज हित में कुछ तो भी दान भी हमें देंगे. पण काय मागायचं तुमच्या पोराबाळांकरता? नाही हो. सिव्हिल सर्जनांसोबत नाशिकला बैठक घेऊन त्यांना प्रार्थना केली. म्हटलं आम्हाला गरजवंता करता मुक्ताबाई प्रसाद नावाचा डबा चालू करायचा आहे. कसा? पेशंट ऍडमिट केला की स्कीम मध्ये त्याचं ऑपरेशन होतं, स्कीम मध्ये ऑपरेशन होतं, त्याची व्यवस्था होते जेवणाची. पण मी धाडसानं सांगतो तुम्हाला, पेशंट बरोबरच्या माणसाची ना धड राहायची व्यवस्था होते ना जेवणाची व्यवस्था होते. तुम्ही जालन्याला जा, तुम्ही संभाजीनगरला जा, मुंबईला जा. मग काय करायचं? आपल्या संस्थेच्या माध्यमातनं, आपल्या सहोदरांच्या माध्यमातनं एक मुक्ताई प्रसाद नावाचा डबा, हक्काचा डबा, हक्काचं जेवण, चांगल्या डब्यात सहा तास जेवण चांगलं राहील अशा मुक्ताई प्रसाद नावाच्या डब्यामध्ये ते भोजन विनामूल्य एक रुपया न घेता पोचवायचं. समाज आपल्याला आशीर्वाद देईल. तुमच्या कोणत्याही माणसाला जर आम्ही म्हटलं तुम्ही तुमच्या पोराच्या वाढदिवसाला या दारुड्यांना काय जेव घालता, नालायक लोकांच्या पंक्ती बसवू नका तुमच्या पोरीच्या लग्नाला. अरे शंभर गरजवंता पुढे मुक्ताबाईचा प्रसाद घेऊन जा. तुमच्या पोरांना तो गोरगरीब माणूस जेवण करेल त्यावेळेला घासा घासाला कणा कणाला आशीर्वाद देऊन जाईल. येतं ना मनात हे. आणि ते पूर्णतेला नेण्याची सुद्धा ताकद मुक्ताबाईंना आमच्या सगळ्यांच्या मनगटामध्ये दिलेली आहे. म्हणून विशिष्ट क्षेत्रात जायचंच आहे आणि मी गेलोच आहे, विचार सुद्धा नाही. पण हा प्रवाह आहे, मी चालत राहणार. थांबणं पुरुषोत्तम महाराजांचा स्वभाव नाहीये, चालत राहावं. काय सप्ताहाचं वर्षभर त्यांना गेल्या सप्ताहाचा त्रास झाला, आम्ही सगळं पाहिलं. माणसं बोलून मोकळे होतात, करावं करावंच लागतं महाराज. प्रत्येकाला एकदा उखळात मुंडकं घातलं ना किती रट्टे बसतील याचा हिशोब करावा लागत नाही, आणि त्यांनी ते केलेलं आहे. माझ्या पाटणकर बाबांचा चोखोबारींचा आशीर्वाद आहे. पुरुषोत्तम महाराज तुमच्या नजरेतलं इसरूळ मंगरूळ चिखली परिसर निश्चित जसं चोखोबारींचं मंदिर महाराष्ट्रात गाजतंय तसा हा परिसर सुद्धा एक दिवस तुम्ही तुमच्या वारकरी संप्रदायाच्या कर्तृत्वानं मंगलमय कराल.
अशी प्रार्थना आपण करूया. परमात्म्याने त्यांना शक्ती द्यावी. खूप.